लिंगनूर तालुका मिरज येथे महसूल विभागाच्या सप्ताहाला चांगला प्रतिसाद. लिंगनूर तालुका मिरज येथे महसूल विभाग, तहसील कार्यालय मिरज यांच्या वतीने विशेष महसूल सप्ताहामध्ये ग्रामपंचायत, दूध सोसायटी, काडदेव पाणी वापर संस्था व विविध संघटनेच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या 1 ऑगस्ट 2025 ते 7 ऑगस्ट 2025 या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी लिंगनूर तालुका मिरज येथे महसूल विभागतर्फे या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. तर यामध्ये शिंदेवस्ती ते नागनेवस्ती या पानंद व शिवरस्त्यांची मोजणी करून दुतर्फा जेसीबीच्या साहाय्याने स्वच्छ करून पिंपळ, निलगिरी, लिंब अशा प्रकारे वृक्षारोपण करण्यात आले. तर या विशेष महसूल सप्ताहामध्ये सर्कल ओमासे तलाठी कगुडे यांच्या उपस्थितीमध्ये लिंगनूर गावचे माजी आदर्श सरपंच तथा विद्यमान सदस्य पिंटू पाटील, पोलीस पाटील मलया गुरुस्वामी, ग्रामपंचायत सदस्य कुमार बनसोडे, तंटामुक्त समिती अध्यक्ष नंदू नलवडे, दिलीप बनसोडे, शिवदास शिंदे, शामराव नाईक यांच्या हस्ते वृक्षारोपण करून मोलाचे सहकार्य लाभले.